SANGLI महापालिकेच्या मैदानात सहा पतीपत्नी. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तब्बल सहा दाम्पत्य शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी ajitpawar गट, भाजपा आणि अपक्ष असे पतीपत्नी निवडणूक लढवत आहेत. पॅनल पद्धतीने निवडणूक होत असून चौघा उमेदवारांच्या पॅनलमध्ये पतीपत्नी उमेदवारांच्या रिंगणात उतरले आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून SANGLIच्या प्रभाग क्रमांक सतरामध्ये नानासाहेब शिंदे आणि मयुरी शिंदे हे पतीपत्नी निवडणूक लढवत आहेत. राष्ट्रवादी ajitpawar गटाच्या माजी महापौरांच्या पॅनल विरोधात त्या ठिकाणी त्यांची लढत होते आहे. हे दोघेही पतीपत्नी उच्च शिक्षित असून पतीपत्नींचा प्रचार सध्या जोरात सुरू आहे.
eknathshinde साहेबांचं जे काम घरोघरी पोचले, त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीच्या काळात त्यांनी जे काम केलं, गोरगरिबांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मोठ्या प्रमाणात निधी देणे, जागेवर निर्णय घेणे, अशा पद्धतीनं जे काम त्यांनी केलं, लाडक्या बहिणींना जो विश्वास दिला आणि लाडक्या बहिणींना त्यांची ओवाळणी दिली, तर त्या माध्यमातून लाडक्या बहिणींचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला भेटतो आहे. आम्ही प्रभाग नंबर सतरामध्ये घरोघरी फिरतो आहे, तर आम्हाला अशा पद्धतीनं जाणवते की लोकं म्हणतात की आम्ही धनुष्यबाणाला मतदान करणार आहे, आम्ही eknathshinde साहेबांना मतदान करणार आहे. त्यांनी आम्हाला ओवाळणी दिले, त्यांनी आमची कामं भरपूर मोठ्या प्रमाणात केलेत. SANGLI महापालिकेत पण त्यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळं आमची लढाई काय उपमा माजी महापौर वगैरे असे नाही आहे. आम्ही आमची लढाई विकासाबरोबर आहे, आम्ही विकासाबरोबर जाणार आहे आणि विकास आम्ही ह्या वार्डाचा विकास साध्य करणार आहे.
या निवडणुकीत तुम्ही आणि तुमची पत्नी देखील तुम्ही उभारलेला आहात, काय हे सगळं कारण आहे आणि कशा पद्धतीने तुमचा प्रचार सुरू आहे?
हो, काय झालं, महायुतीमधून आम्ही एकत्र लढायचा विचार करत होतो, पण अचानक आमचा मित्रपक्ष महायुती करायचा नाही म्हणून असा त्यांनी निर्णय घेतला. त्यामुळं पक्षाला अचानक उमेदवार उभा करायचे विषय झाल्यावर आम्हाला ह्या भागातील आमच्या भगिनी माजी मा नगरसेविका मृणालताई पाटील भेटल्या. आमच्या ह्या भागातला लोकप्रिय चेहरा सियाराम टेलर म्हणजे बसवराज पाटील साहेब हे आम्हाला भेटले आणि माझं आणि माझ्या मिसेसचं पत्नी मयुरी शिंदे यांचं महिला मंडळ आणि जायंट्स ग्रुपच्या माध्यमातून ह्या भागात भरपूर मोठं काम आहे. तर आम्ही विचार केला की बाबा त्यांची पण मदत आमच्या पॅनलला होईल म्हणून आम्ही दोघं पती पत्नी ह्या निवडणुकीला सामोरं जात आहे.
पती आणि पत्नी असं तुम्ही दोघं जण या निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहे, ते कसं काय?
माझं नाव मयुरी नानासाहेब शिंदे. मी प्रभाग नंबर सतरामधून उभा राहिले. ब गट. पती पत्नी असं म्हणजे माझा महिलांचा ग्रुप खूप मोठा आहे. माझं सखी मंचचं आहे, हास्य क्लब आहेत, जॉईंट ग्रुपच्या माध्यमातून माझं काम आहे. ज हळूहळू ज जवळपास माझ्या हळदी कुंकवाचे भरपूर कार्यक्रम होतात, योगासनचे कार्यक्रम होतात. या संदर्भात असं माझं फोर्स असल्यामुळे लेडीजचा ह्या गटातून मी उभं राहिले. पतीचं म्हटलं तर त्यांच्याही पाठीशी मी थोडंफार काम करते, समाजकार्य हे, त्यामुळं संदर्भात दोघांना आम्हाला सहकार्य मिळालं आहे पक्षाचं.
दोघे दोघेही तुम्ही निवडणुकीत उतरलाय, घर कसं वगैरे या सगळ्या गोष्टी कशा?
ते मॅनेज होत जातं, ते काय दोघांचं हे होतं आहे सर.
पण तुम्हाला असं का वाटलं की निवडणुकीत आपण उतरलं पाहिजे?
समाजात का कामं केली पाहिजेत. वार्ड खूप मागं पडले आपल्या. दुसऱ्यांची वार्ड बघितलं तर वाटतं आपण पण करावं. लेडींच्या समस्या आहेत, भरपूर लेडीजच्या समस्या आहेत. जसं आता आम्हाला मिळेल तसं आम्ही चान्स त्यांचे कामं करत जाऊ. आम्हाला सगळ्यांनी सहकार्य करावं हेच अपेक्षा आहेत आमच्या.
प पण पती पण तुमचे निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि मग पती हां.
आम्ही दोघं मिळून काम करू समाजाचं. दोघं मिळून जे समस्या आहेत, आमचं पॅनल आहेत, बसुदादा आहेत, वहिनी आहेत, माझे मिस्टर आहेत, आम्ही चौघं मिळून सगळ्यांच्या कामाला एक फोनवर आम्ही चौघंही तयार असू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.